स्वाभिमानासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी लढण्याची बाजू ही महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं निवडली. आणि जसं सगळ्यांनी हा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्षाचा जो स्ट्राईक रेट आहे, भल्या भल्यांना अचंबित करणार आहे. आणि आज महाराष्ट्रातल्या युवकासमोर, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसासमोर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एक मोठं उदाहरण घालून दिलंय. आणि हे उदाहरण म्हणजे जेव्हा हातातलं सगळं काही संपलंय असं जगाला वाटतं, तेव्हा हिमतीनं कसं उभं राहायचं असतं आणि कसं लढून जिंकून दाखवायचं असतं ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दाखवून दिलं. आणि त्याचबरोबरीनं मी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांचं मनापासून आभार मानेन, मनापासून अभिनंदन करेन. कारण ही सगळी लढाई सुरू असताना, हा सगळा लढा सुरू असताना पाठीमागे कॅप्टन ऑफ the ship प्रमाणे अत्यंत जबाबदारीनं या प्रत्येक जागेवरची प्रत्येक बारकावा जर कोणी तपासून पाहिला असेल, वेळोवेळी उत्साह वाढवला असेल तर तो आदरणीय जयंत पाटील साहेबांनी हा वाढवला. त्याबद्दल त्यांचं खरं तर मनापासून हे कौतुक करणं हे मला वाटतं कर्तव्य आहे. आणि त्याचबरोबर संपूर्ण ऑफिस स्टाफ आणि त्या पलीकडे जाऊन तुम्ही सगळे कार्यकर्ते, कारण पुन्हा महत्वाची गोष्ट ही होती, तत्व, निष्ठा, मूल्य या गोष्टी आता राजकारणातून संपल्या का असं वाटत असताना तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं की होय, तत्व, निष्ठा, मूल्य आणि स्वाभिमान हे आजही महत्वाचं आहे. मगाशी बाप्पा बोलताना काही उल्लेख झाले तेव्हा आम्ही आधी थोडे थांबलो, पण बाप्पा तुम्ही जे उल्लेख केले ते स्टेजवर आहेत का याची आम्ही चाचपणी केली, पण नंतर कळलं की बरेच जण नक्कीच टेलिव्हिजनच्या माध्यमातून ही सभा बघत असणार आहेत. कारण परवा कोल्हापुरात लागलेला बॅनर भल्या भल्यांना समजून चुकलाय, सोजल्यावर कळतंय पवार साहेबांनी मारलंय कुठं. पण चार जून नंतर जी महाराष्ट्रातली एक पळापळ सुरू झालेली आहे, या पळापळीचं कारण म्हणजे लंके साहेबांनी सांगितलं, खासदार लंके साहेबांनी सांगितलं, विधानसभेचा नारळ फोडणं गरजेचं आहे. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे, आज महाराष्ट्रातल्या तब्बल एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात येणारं पुढचं सरकार हे महाविकास आघाडीचं असणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
आणि त्यासाठी म्हणजे आतापासून खरं तर सत्तेत असणाऱ्या लोकांनी काही रडगाणी सुरू केली.
उमेदवार म्हणतो पुरला पाय.
म्हणजे महाराष्ट्राच्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी एक विधान करत असताना सांगितलं की पराभवाचं विश्लेषण करत असताना जे सांगितलं ते असं होतं की विशिष्ट नॅरेटिव्ह तयार करण्यात आला, काही समाजांनी आम्हाला मतदान केलं नाही असा जो नॅरेटिव्ह करण्यात आला त्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सांगित सांगू इच्छितो, होय काही समाज हे नक्की तुमच्या विरोधात होते, पण त्या समाजाचं नाव चार अक्षरी आहे, शेतकरी. कारण हा शेतकरी कांद्यासाठी ओरडत होता, सोयाबीनसाठी रडत होता, कापसासाठी रडत होता, दुधाच्या भावांसाठी सुद्धा हा आक्रोश करतोय. आणि हाच शेतकरी नावाचा चार अक्षरी समाज तुम्हाला महाराष्ट्र विधानसभेतून सत्तेतून खाली घेतल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणजे एकीकडे शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, आणि असं असताना साहेब एक नवीन संघर्ष समोर येऊन उभा राहिलाय. नागपूर पासून गोव्याला जाणारा भक्ती मार्ग असेल किंवा आता आपल्या पुणे जिल्ह्यात नवीन जी टोंब काढली ती औद्योगिक द्रुतगती मार्गाची असेल, जेव्हा एकीकडे आचारसंहिता सुरू आहे तेव्हा घाईघाईनी नोटिफिकेशन काढण्याची घाई
आवाज येत होता ना त्याचा आता.
जेव्हा सरकारकडून केली जाते तेव्हा कुठंतरी दाल में कुछ काला है की सगळी दालच काळी आहे हा प्रश्न निर्माण होतो.
घरी होता
आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बागायती जमिनींवरून जर असे हायवे जात असतील तर त्याला प्राणपणानं विरोध करणार हे तुम्हाला आत्ताच निक्षून सांगतो. कारण एक फार मोठं उदाहरण या निवडणुकीत अयोध्येच्या निवडणुकीचं हे बघण्यासारखं आहे.
मोबदला आहे ना पहिले कमी केलाय बरं का, नाही तर लोकांनी लय वेळा दिला असता.
कारण या अयोध्येच्या निवडणुकीमध्ये अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा जेव्हा पराभव झाला तेव्हा हा पराभव कशामुळे झाला तर तोडलेल्या बावीसशे दुकानं, जवळपास साडेसातशे घरं जेव्हा तोडली गेली, जेव्हा रोजी रोटीवर संकट येतं, जेव्हा पोटावर लाथ मारली जाते, घरादारावर नांगर फिरतो, तेव्हा सर्वसामान्य जनता चिडून उठते.
रिंग रोडला जो दिला ना
आणि ही वेळ आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवून द्यायची आहे. कारण जेव्हा केंद्रातल्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होत होता, अनेक बातम्या आपण वाचल्या असतील. या बातम्या वाचत असताना
त्यांना तो रे, रेल्वे करायचंच नाही,
काही बातमी समोर आली की बिहारमध्ये विशेष दर्जा देण्यासाठी किंवा स्पेशल पॅकेजसाठी मागणी होतीये.
ते रेल्वे करायची.
आंध्र प्रदेशमध्ये स्पेशल पॅकेजसाठी मागणी होती आणि त्यासाठी त्या बाजूचे घटक पक्ष जे आहेत हे काही प्रमाणात अडवून धरतायत. आणि तेव्हा खरोखर मनात आशा निर्माण झाली होती की एनडीएचे घटक पक्ष जे महाराष्ट्रातले आहेत हे नक्की महाराष्ट्रातल्या तरुणासाठी सांगतील की होय आम्ही पाठिंबा देतो, पण महाराष्ट्रातून जे उद्योगधंदे पळवून नेलेत, महाराष्ट्रातल्या तरुणांचा रोजगार जो पळवून नेलाय त्याच्याविषयी आधी शाश्वती घ्या. पण असं झालं नाही. असं वाटलं होतं महायुतीतले घटक पक्ष सांगतील की होय आम्ही पाठिंबा देतो, पण तो देत असताना अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक ते आधी होण्याचे आम्हाला शब्द द्या, पण हे कुठंही झालं नाही भावांनो. आणि हे जे घडलं नाही याचा जाब आता येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला विचारायचा. आणि मगाशी रोहित दादांनी साहेबची विनंती केली, हीच विनंती आपल्याला करू इच्छितो, कारण या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक ठिकाणी प्रचार करत असताना सुद्धा अनेक जण सांगण्याचा निवडून आल्यानंतर अनेक जण प्रयत्न करत होते. आम्ही आतून मदत केली,
विजय दादा आहेत, जयंत पाटील.
आम्ही शांत राहिलो. आणि त्यानंतर अनेक जण चर्चा करतात, पत्रकार विचारतात, घर वापसीची ज्यांची इच्छा आहे त्यांचं काय? आदरणीय साहेब, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्याला सांगू इच्छितो, दहा पैकी आठ हा जो स्ट्राईक रेट आहे, ऐंशी टक्क्याचा स्ट्राईक रेट आपल्या मार्गदर्शनाखाली जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जो मिळवलाय, हा करत असताना हा सर्वसामान्य कार्यकर्ता लढलाय आणि याच्या मेहनतीचा, याच्या निष्ठेचा आणि याच्या मनाचा या निर्णयात नक्की विचार व्हावा. जे आहे ते आपल्या हिमतीवर, आपल्या मार्गदर्शनाच्या बळावर, आपल्या उरातल्या हिमतीवर, आपल्या मनगटाच्या जोरावर आहे. लोकसभा तो सिर्फ झांकी है, विधानसभा अभी बाकी है. आणि हेच हा निष्ठावान कार्यकर्ता करून दाखवील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपला सर्व.